म्हणून अनेक वेळेला एकदा तर मुख्यमंत्री साहेबांनी घोषणाच केलेली आहे, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. जाओ बाहर. जीभ घसरलीच्या आईला पुन्हा टीव्ही वाले काही म्हणतील. च्या आईला सुद्धा असंसदीय शब्द नाहीच ना, संसदीय शब्द आहे. का त्याचा गैरसमज अर्थ काढता तुम्ही?
आमदार संजय शिरसाटांची जीभ घसरली, भाषणात मुख्यमंत्र्यांचे उदाहरण देत केला शिवीचा प्रयोग, नंतर ती शिवी म्हणजे संसदीय शब्द असल्याचा दावा केलाय. शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांची भर सभेत जीभ घसरली असून जो राम का नहीं वो किसी काम का नहीं असे वक्तव्य करत त्यांनी शिवीचा प्रयोग केलाय. त्यानंतर सदर शब्द संसदीय शब्द असल्याचा दावा त्यांनी केलाय.
आमच्याकडे मुसलमान बांधव आहेत, ते आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात. वेळेनुसार बदलणारी अवलाद आमच्याकडे नको, आम्हाला ती पाहिजे पण नाही. लाचार कशासाठी? म्हणून अनेक वेळेला एकदा तर मुख्यमंत्री साहेबांनी घोषणाच केलेली आहे, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. जाओ बाहर. जीभ घसरलीच्या आईला पुन्हा टीव्ही वाले काही म्हणतील. म्हणून अनेक वेळेला एकदा तर मुख्यमंत्री साहेबांनी घोषणाच केलेली आहे, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. जाओ बाहर. जीभ घसरलीच्या आईला पुन्हा टीव्ही वाले काही म्हणतील.
संयमपणाने आतापर्यंत बोलत होते, पण आज तुमची जीभ घसरली. तुम्ही असं म्हणाले की जो राम का नहीं है वो किसी काम का नहीं, ज्या भोसडे.
हा संसदीय शब्द, असंसदीय नाही. म्हणून मी जे काही बोललो ते संसदीय शब्द घेऊनच मी बोललेलो आहे, त्यामध्ये असंसदीय असं कोणतंही वाक्य मी वापरलेलं नाही.
तो पूर्ण वाक्य ऐकल्यानंतर पुढं च्या आईला असा पण शब्द आहे. आणि विशेष म्हणजे तुमच्या या मेळाव्यामध्ये, पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये व्यासपीठावर महिला होत्या, समोर महिला होत्या, सगळे पुरुष आहेत आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही
ज्या आईला सुद्धा असंसदीय शब्द नाहीच ना, संसदीय शब्द आहे. का त्याचा गैरसमज अर्थ काढता तुम्ही? म्हणून आम्ही कोणताही कुणाचा अपमान करण्यासाठी बोलत नाही, कुणाचा अपमान होऊ द्यायचा नसतो आणि आम्ही ते करणार पण नाही.
म्हणजे ज्या भोसडे में हा शब्द आक्षेपार्ह नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, तो संसदीय शब्द आहे. जर संजय राऊतचे सगळे शब्द तुम्हाला संसदीय वाटत असेल, त्यातला हा एक संसदीय शब्द आहे.
एका डोंबिवलीत दारूचे दुकान उघडल्याचा आरोप केला होता. या संदर्भात त्यांनी
हे बघा, इलेक्शनच्या काळामध्ये असे आरोप करणं, प्रत्यारोप करणं चालत राहील. उद्या जर त्यांच्याबद्दलचा जर आम्ही काही आक्षेपार्थ बोललो तर ते त्यांना महागात पडेल. म्हणून जिभेवर कंट्रोल ठेवा. आपण केलेले अंधारातले कृष्ण कृत्य लोकांसमोर येऊ देऊ नका. आले तर त्यांचा तुम्हाला पश्चाताप होईल, एवढं मात्र निश्चित आहे.
उमेदवारीनंतर काही स्थानिक नाराज होते, नाराजी दूर झाली का त्यांची?
आमच्यात नाराजी वगैरे काही नसते हो. आमच्याकडे आदेश पद्धती आहे. एकदा उमेदवार जिंकला झाला तो आपापल्या कामाला लागतो आणि सर्वजण आपापल्या महायुतीचा प्रचार करणार, त्याबद्दल कोणती शंका घेऊ नये.